कारण ही जी चेन आहे पालिका अधिकारीपासून, रजिस्ट्रेशन ऑफिसपासून, माझं तर म्हणणं आहे बँकांच्या काही अधिकारी पण याच्यात सामील असू शकतात, कारण सर्च रिपोर्ट असल्याशिवाय या गोष्टी होत नाहीत. आणि या सगळ्या करता करता जो आर्थिक हितसंबंध जोपासायचे असतात ते <clears throat> जोपासून आणि या लोकांना अभय देण्याचं काम इथला लोकल कोणी करू शकत नाही, हे ठाणेवालेच करतात, हा माझा स्पष्ट आरोप आहे.
ते सलमान खानच्या घरी जातात, त्यांना सलमान खानच्या घरी जायला वेळ आहे, इथे यायला वेळ नाही.
नाही नाही, मी थोडक्यात बोललो की तुम्ही एखाद्या सेलिब्रिटीवर काय प्रसंग आला जायला पाहिजे, नाही जायला पाहिजे असं नाही, ते शेवटी आपल्या देशाची शान आहे, जायला पाहिजे. पण ही लोकं एवढी इथे मरतायत, आकंत करत आहेत रस्त्यावर येऊन. आज दिव्याला काही लोकं रस्त्यावर तिथे रॉकेल घेऊन बसलेत, पालकमंत्री आहेत ना, त्यामुळे काय गंगेत कधी जा डुबकी मारली पाप धुतले जातात, इथे पुण्य मिळेल ते जास्त मिळेल असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे इथे येऊन जरा बघा, पालकमंत्री आहेत, नगरविकास खातं त्यांचं आहे, त्याने येऊन जायला पाहिजे. मुलगा आहे ते खासदार आहे.
6 महिने जे त्या पक्षात होते, आता वेगळ्या पक्षात आहे, त्यांची आता भूमिका आहे, परत 6 महिन्यात ते परत जाणार नाही असं तुम्ही एक विधान केलं आहे.
नाही नाही, माझं म्हणणं तो दीपेश म्हात्रेंच्या बद्दल आहे की दीपेश म्हात्रे 6 महिन्यापूर्वी उबाठा गटात आलेले आहेत, चांगलं काम करतात, लोकांच्या पाठीशी उभी आहेत. मला त्यांचा फोन होता की तुम्ही पण या सर्वपक्षीय बोलवलेत. मी म्हटलं माझी भूमिका थोडी वेगळी आहे, मी वेगळी मांडणार आहे. माझं त्यांना विनंती आहे की अजून 6 महिने तुम्ही परत घरवापसी करणार नसाल तर ही तुमच्याकडे अख्खी चेन आहे, त्यांना अख्खं माहिती आहे कोण कसा पैसा जमा करतो, कोण काय आहे. त्यांनी प्रामाणिकपणे ते लोकांपुढे सांगावे, दीपेश म्हात्रेच्या पुढे मी नाही उभं राहिलो तर फुकट. नाही नाही, एकतर हा अख्खा नेक्सस आहे, ही अख्खी चेन आहे, पोलीस पण याच्यात सामील आहेत. कधी कधी पोलिसांवर दबाव आणला जातो, एक काम फुकट कर, परंतु 10 कामात ते पण सहभागी असतात. ही बांधकामं जी आहेत ही काय एका रात्रीत वर येत नाहीत. वॉर्ड ऑफिसर सर्वात मोठा जिम्मेदार असतो याच्यात, सर्वांना सर्व माहिती असतं. त्यामुळे हे पुरी एक चेन आहे आणि ही चेन तोडत नाही तोपर्यंत इथे काय होणार नाही. आणि जोपर्यंत यांचा आका जो ठाण्यात बसलेला आहे तो याच्यावर काही डिसिजन घेत नाही, आता तरी बस करूया, या अनुषंगाने जर वाटचाल केली तर लोकांना दिलासा मिळेल.
रहिवासी.
नाही, रहिवाशांसाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत, परंतु मी बोललो ना, मराठा आरक्षणमध्ये कसे सगळे बोलतात की मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे, कसं? आमच्या पुढे ह्या बाबतीत तसाच प्रश्न आहे, यांना दिलासा देणार कसं? त्यांना काय आर्थिक मदत असेल, लिगल ओपिनियन कोणाकडनं घ्यायचं असेल, त्याच्यासाठी काय असेल ते आम्ही निश्चित देऊ त्यांना, माणुसकीच्या नात्याने त्यांना ती मदत करू, परंतु सरकार आमचं नाही आहे. आणि यासोबत एक गोष्ट लक्षात घ्या, मी ही जी पत्रकार परिषद घेतली किंवा तुमच्यासमोर यासाठी आलो की ही काही हजार लोकं आहेत आणि जी लाखो लोकं आहेत डोंबिवलीतली, त्यांचा अधिकार आहे इथल्या मैदानांच्या आरक्षणावर, इथल्या शाळांच्या आरक्षणावर, त्यांचाही हक्क मारला जातो ना. त्यांच्याबद्दल पण कुठेतरी बाजू घ्यायला पाहिजे ना. <laughs> तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. हे सगळे शिंदे गटात नव्हते पूर्वी. तुम्ही जर इतिहास बघाल मागच्या यांचा, तर यांचे पक्ष वेगळे होते, यांना धमक्या देऊन घेतलेले आहेत. माझ्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस या लोकांना असंच वापरलं आणि ही सवय लागणार आहे. तुमच्या बिल्डिंगी तोडणार नाही तर तुमच्या तुमच्या इमारतीत जा, तुमच्या तुमच्या चाळींमध्ये जा, तुमच्या रहिवाशांना पैसे वाटा आणि आम्हाला मतदान करायला सांगा. आला नाही आमच्याकडे तुमच्या इमारत वाईज, चाळ वाईज आमच्याकडे यादी आहे, जर मतदान आलं नाही तर त्या बिल्डिंगी तोडल्या जातील, अशी धमकी देऊन कामं केली जातील.
कल्याण डोंबिवली.
चारही आमदारांचं मला माहीत नाही, पण आमच्या आमदारांचं मला माहिती आहे की त्यांच्या दत्तनगरमध्येच एक बिल्डिंग दोनदा तोडली, ती त्यांच्या ऑफिससमोर उभी पण राहिली. त्यामुळे कोणाची काय मेंटॅलिटी आहे ती त्याच्यातनं दिसते. आणि हे बोलणार नाही हो, काही लोक हस्तक आहेत, ते दिसायला फक्त आमदार आहेत असं त्यांना शुभेच्छा आहेत माझ्या, परंतु कदाचित त्यांचा हात फ्रॅक्चर झाला म्हणून आले नसतील या प्रकरणात लोकांपुढे. येतील पण भूमिका काय मांडतील, स्वतःच्या वॉर्डातल्या इमारती कशा उभ्या राहिल्या हे कोणी बघत नाही. त्यामुळे हे सगळे चट्टेबट्टे एकाच थाळीतले आहेत, त्यामुळे कोणी काय करणार नाही.
वास्तुविशारद
हो, ते सत्यच आहे ना. पक्षातले पदाधिकारीच आहेत ना, जे पक्षात नव्हते त्यांना पदाधिकारी बनवून घेतले, म्हणजे त्यांचा पैसेही आला, त्यांची मॅनपॉवरही आली. संदीप पाटील यांनी एका चांगल्या हेतूने पुढे गेलेले, चांगलं काम करतात ते, परंतु त्यांनाही वाईट वाटतं. मला त्यांच्याशी दोनदा बोलणं झालं, त्यांनाही वाईट वाटतं की रहिवाशांवर ही वेळ यायला नाही पाहिजे. माझा मूळ मुद्दा ही जी फसवणूक झालेली आहे रेराकडून किंवा रेराची जी फसवणूक झालेली तो मुद्दा होता. ते परत त्याच्यावर रिव्ह्यू पिटिशन काय टाकतात आणि त्याच्यावर काय दिलासा भेटत असेल लोकांना तर माहीत नाही, परंतु किती दिवस हे मरण टाळणार आहे ती लोकं?
ही या
याच्याबद्दल एक पॉलिसी बनत नाही तोपर्यंत काय होणार नाही.
या बिल्डिंग.
नाही नाही, ती पण मी विधानभवनात बोलणं एका ह्याच लक्ष्मी हॉटेलच्याच बद्दल मी प्रश्न टाकला होता. त्या अनुषंगाने जेव्हा विधानसभेत तोही मुद्दा आला त्यावेळेस ते अधिवेशन चालू होतं तर तुटला. आता कोणी आवाज उठवेल तेव्हा तुटेल, नाहीतर राहतील तसे. हो, एक धक्कादायक बाब मला समजली की या 65 बिल्डिंगमधलंच एका इमारतीचं रजिस्ट्रेशन आता नुकतेच झालेलं आहे. तेव्हा एवढे निगरगट्ट झालेले आहेत ही लोकं, कोणावर काय वचक नाही. हाय ना आम्हाला वाचवणारा, करा बिंदास. आज तुम्ही या रहिवाशांना ठाणा आणि मुंबईत बोलून घेता, त्यांच्याकडे यायला पाहिजे ना. यांनी सांगतील काय? नगरविकास खातं पण यांचे सगळं मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे बोलले होते की एकही यापुढे अनधिकृत बांधकाम होणार नाही. दिव्यात बघा तुमचेच नगरसेवक पार्टनर आहेत अनधिकृत बांधकामामध्ये, आज ती लोकं रस्त्यावर आहेत. नाही, मी नाईक साहेबांनाही भेटणार आहे, कारण त्यांच्याकडनं होप्स पण आहेत. ते जेव्हा इथे दरबार घेणार आहेत डोंबिवलीत तेव्हा मी भेटणार आहेत. मला पुन्हा तेच म्हणणं आहे की दीपेश म्हात्रे तिथे घेऊन गेलेले खूप चांगलं काम केलं त्याने, लोकांना सरकार पुढे घेऊन जाण्यात त्यांचा फायदा आहे. परंतु माझं त्या अगोदर त्यांना सांगणे परत परत की तुम्ही चेन एकदा सांगा ना, किंवा तुम्ही सांगा मला माहीत नाही, आम्ही ठेवू विश्वास. असलेल्या नागरिकांमध्ये जो भीतीचं वातावरण आहे त्या अनुषंगाने बऱ्याच प्रतिक्रिया येत होत्या. आम्हालाही तुमच्याकडनं विचारणा होत होती की तुमचं काय भूमिका आहे, तुमची काय भूमिका आहे. तर ती भूमिका मांडण्याच्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. जास्त वेळ तुमचा घेणार नाही आहे, परंतु कारण या भूमिका आम्ही वारंवार त्या त्यावेळेस मांडलेल्या पण आहेत. खरं तर ही जी आजची वेळ आली आहे ही फक्त या 65 इमारतीपुरता नाही आहे किंवा ती जी 5-6 हजार बांधकामं आहेत त्यांच्या मालमत्ता आहेत त्यांच्याबद्दल नाही आहे. ही फक्त रेराची फसवणूक झालेली ज्या इमारती आहेत त्याच्यातला हिमनगाचा एक टोक आहे. ह्या ज्या बिल्डिंगी आहेत या कल्याण डोंबिवली असेल किंवा दिवा विभाग असेल, इथे सर्रासपणे अनधिकृत बिल्डिंगी उभारल्या जाते. 27 गावांचा जो बट्ट्याबोळ केला गेला आहे, 27 गावं नगरपालिकेत घेणार नाही घेणार, नंतर 18 गावं घेतली, त्याच्या जी भूमिपुत्रांनी त्यांच्या स्वतःच्या खाजगी जागेवर जी बांधकामं केलेली आहेत तो मुद्दा मी नेहमी ह्या गोष्टीपासून वेगळा ठेवलेला आहे. कारण प्रशासन आणि सरकारचं बोटचेपं धोरण, धरसोड वृत्ती हे मुख्य कारण इथल्या 27 गावामधील बांधकामांच्या जे अनधिकृत, मी त्यांना अनियमित बोलतो कारण त्यांच्या स्वतःच्या जागेवर आहेत, परंतु त्याचसोबत ह्या गावामध्ये सुद्धा जे शासकीय जागांवर जे काही बांधकामं झाली असतील त्यांना आमचा विरोधच आहे आणि ती आमची पक्षाची भूमिका पण आहे. आता या 65 इमारतींचा जो विषय आहे त्याच्याबद्दल जो टोलवाटोलवी जी चालू आहे, तर मला कुठल्याही प्रकारे त्या नागरिकांना खोटं आश्वासन द्यायचं नाही आहे. जसं मराठा आरक्षणाच्या वेळेस छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन आरक्षण देणार सांगितलं, सगळे पक्ष बोलले द्यायला पाहिजे द्यायला पाहिजे, देणार कसं? तसं त्यांना दिलासा देणार कसा? जर माननीय सुप्रीम कोर्ट उच्च न्यायालयानेच हे आदेश दिलेले आहेत की हे रेरा खोटं आहे आणि सर्टिफिकेट खोटे आहेत, जेव्हा की तो रेरा सर्टिफिकेट आजही तुम्हाला याच्यावर दिसतोय त्यांच्या डोमेनवर. मग हे झालं कसं? कसं झालं आहे पोलिसांना माहिती आहे, पालिकेला माहिती आहे, पत्रकारांना माहिती आहे, आमच्यासारख्या लोकांनाही माहिती आहे, परंतु त्याच्यावर आवाज उठवला जात नाही. जो आवाज उठवेल त्याला दाबण्याचा प्रयत्न केला जातो आहे. मला या बाबतीत थोडक्यात एवढं सांगायचं आहे की ह्या ज्या इमारती आहेत किंवा हे जे बांधकामं होत आहेत याच्यातनं इथलं सत्ताकारण आणि अर्थकारण चालू आहे. माझा स्पष्ट आरोप आहे की ह्या बिल्डर लोकांना निवडणुकीला घरगड्यासारखं वागवलं जातं आहे. त्यांना सांगितलं जातं की तुम्ही आमच्या पक्षाचा प्रचार करा, आमच्या पक्षाला मतदान करा, नाही केलं तर निवडणुकीनंतर तुमच्या बिल्डिंग तोडल्या जातील. तर हा नुसता दिसतो तो फक्त आर्थिक विषय किंवा अनधिकृत इमारतीच्या माध्यमातून पैसा कमवण्याचा विषय नाही आहे, याच्यातनं इथलं सत्ताकारण पण चालू आहे. आज जी गेली तुम्ही बघता की इतकी वर्षाची बांधकामं चालू आहे ती अचानक वर आलेली आहेत का?
आणि जर डोंबिवलीतील किंवा शहरातील जे आरक्षित प्लॉट आहेत त्याच्यावर जी बांधकामं झालेली आहेत, मग ती शाळेची असतील आरक्षणं, मैदानांची असतील, सरकारी जागा असतील, मग याच्यावर ही कुटुंब सोडून जी डोंबिवलीत लाखो लोकं राहतात त्यांचा अधिकार नाही आहे. त्यांना काही वाटत नाही की इथे आमच्यासाठी मैदानं असायला पाहिजेत, आमच्यासाठी इथे शाळा असायला पाहिजेत. तर मला वाटतं ह्या अनुषंगाने किंवा ह्या निमित्ताने त्या लोकांच्या पण अधिकारांवर घाला कुठेतरी घातला जात आहे, जी संख्या खूप मोठी आहे, परंतु त्याचा विचार कोणीच करत नाही आहे. सरसकट कामं करतात, त्यांच्याकडनं हप्ते घेतले जातात. आज दिव्यात बघा, दिव्यात एका बिल्डिंगच्या मागे, एका स्लॅबच्या मागे 3 लाख रुपये घेतले जातात. मागे एका हॉस्पिटलच्या रिझर्वेशनची एक बिल्डिंग तोडली, आम्ही त्याची तक्रार केली की आता तुटलेलीच आहे तर इथे हॉस्पिटल उभारण्यात यावं. पुन्हा तिथे इमारतीचं काम चालू आहे तोडल्यानंतर, आणि त्याच्यात माझ्या माहितीप्रमाणे 5 तिथले नगरसेवक आणि एक जोशी नावाचा अधिकारी तिथे पार्टनर आहे, अजूनही ती बिल्डिंग तोडत नाही आहे. आज तिच्या बाजूच्या बिल्डिंगला नोटीस आलेली आहे. त्या लोकांचं काय घरगुती भांडण होतं, आपसात पारिवारिक वाद, त्यांचा न्यायालयात गेला आणि न्यायालयाने ती दिले, परंतु अख्खा दिवा अनधिकृत आहे. ह्याच दिव्यात माझ्या निवडणुकीच्या वेळेस मला आलेला अनुभव सांगतो की त्या बिल्डर लोकांना बोलवून घेतलं, त्यांना त्यांच्याचकडनं वसूल केलेला थोडा पैसा दिला गेला आणि त्यांना सांगितलं गेलं की आमच्या पक्षाचं काम करा, नाही तर तुमच्या बिल्डिंग तोडून टाकू. हा दिसतो तेवढा सोपा विषय नाही आहे, परंतु लोकं याच्यात भरडली जात आहेत. हा मुद्दा प्रकर्षाने मी तुमच्या नजरेसमोर आणून देण्यासाठी आलेलो आहे. 65 इमारतींमधल्या ज्या बिल्डिंगमधल्या ज्या लोकांचा विषय, त्यांना रिलीफ देताना कोर्टापुढे जाताना काय मदत लागली निश्चित आम्ही करू, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. त्यांना मोबदला मिळाला पाहिजे. या बँकांनी त्यांना जो लोन वगैरे दिलेले, बँकेची यंत्रणा नसते, बँकेचा एक लिगल डिपार्टमेंट असतो, त्यांनी पण तपासून द्यायचा असतो. रेरा जसं सर्टिफिकेट देतो तसं बँकेचा पण एक सर्च रिपोर्ट येतो. मग यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात लोन दिली गेली कशी, याच्यात बँकेचे पण अधिकारी सामील आहेत का? तर थोडक्यात ही जी अख्खी चेन आहे ही कुठेतरी ब्रेक झाल्याशिवाय ह्या कामांना किंवा लोकांना ह्या ज्या फसवणुकीचे प्रकार होतात याला कुठे थांबा मिळणार नाही. जो नगरविकास खाता माननीय एकनाथ शिंदेच्याकडे गेली अनेक वर्ष, त्या नगरविकास खात्याअंतर्गत येणाऱ्या महानगरपालिका त्यांच्या मुलाचीही लोकसभा आहे, त्याच्यातली अनधिकृत बांधकामं आहेत, यांना थांबवता येत नाही. मी इथे पलावा जंक्शनला एक गेल्या 2011पासून त्या बांधकामाची तक्रार करतो का DPमध्ये तो हॉटेल आहे. आज लोक तिथे ट्रॅफिक जॅममध्ये अडकत आहेत. सगळे आयुक्त येऊन गेले, इवन आताच्या आयुक्तांना पण मी सांगितलं ते बांधकाम अनधिकृत आहे, तोडाची ऑर्डर आहे, तोडत का नाही, वरून दबाव. तर अशा प्रकारे राजकीय वरद असा असेल आणि नंतर त्यांना आम्ही तुमच्या पाठीशी आहोत सांगून जर कोणी हे करत असेल तर हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे, लोकांना फसवलं जात आहे. लोकांना तात्पुरता दिलासा देतील, नंतर वाऱ्यावर सोडतील. 1 वर्ष 2 वर्ष या इमारती खेचतील, परत त्यांच्या डोक्यावर टांगती तलवार तशीच राहणार आहे. त्यामुळे लोकांनी सावध राहावं. ज्यांना 65 इमारतीमधले जे रहिवासी आहेत त्यांना आम्ही स्वतः जाऊन भेटणार आहोत, परंतु त्यांना काय सांगणार आम्ही? उगीचच काहीतरी सांगायचं, फालतू दिलासा द्यायचा. माझे मित्र दीपेश म्हात्रेंचा मला फोन आला की तुम्ही पण सर्वपक्षीय म्हणून या. मी त्या दीपेश म्हात्रेंनाही आवाहन करतो किंवा विनंती करतो की तुम्ही या पक्षात होतात, 6 महिने झाले तुम्ही या पक्षात दुसऱ्या पक्षात गेलात, जर पुढच्या 6 महिन्यात त्याच पक्षात परत जायची गॅरंटी नसेल तर यांचा पुरा नेटवर्क, यांचा पुरा जो जी काय लिंक आहे, पुरी चेन आहे, माहिती आहे ना, सांगा. मग तुम्ही जे प्रयत्न करतात ते प्रामाणिकपणे करतो हे आम्ही बोलू शकतो. उगीचच काहीतरी बोलून लोकांना काहीतरी भडकून जी गोष्ट होणार नाही त्याच्या ह्याच्यात पाडू नका. लोकांना एक सरसकट दिलासा द्यावा लागेल. परंतु हे 65 इमारतींना दिल्यावर दुसऱ्या इमारती येतील, त्यांचं काय करणार? त्यामुळे या लोकांना कंझ्युमर कोर्ट असेल किंवा त्या बँकांना सांगून असेल, त्यांना सांगून बँकांचं कसं लोन माफ करता येईल, कारण याच्यात बँकांचीही चुकी आहे. बँकांनी त्यांचा डिपार्टमेंट असताना तपासलं नाही आहे ते. त्यामुळे त्या लोकांना लोनची अमाऊंट कशी त्याची कमी होईल, रद्द होईल आणि त्यांना स्वस्तातली घरं कुठे देता आली असा प्रकारे काय दिलासा देता आला तर तो देण्याचा प्रयत्न सरकारने करावा. माननीय मुख्यमंत्री आत्ताचे फडणवीस साहेब यांच्याकडनंच फक्त आम्हाला आशा आहे की ते अशा संवेदनशील विषयात लक्ष घालून ह्याच्यातनं मार्ग काढतील आणि तो मार्ग काढण्याबरोबरच हा जो नेक्सस आहे, ही जी चेन आहे, ही ती लोकांसमोर आणतील आणि ती तोडण्याचा प्रयत्न करतील, हा आम्हाला विश्वास वाटतो. याच्यात कुठलाही पक्ष वगैरे काय नसतो. जे दुसऱ्या पक्षात होते त्यांना या बिल्डिंग तोडू ही धमकी देऊनच आपापल्या पक्षात त्यांनी घेतलेले आहेत आणि त्यामुळे हा राजकारण हा फक्त दिसतो तेवढा फक्त अर्थकारण नाही आहे, याचा राजकारण पण इथला ह्या अनधिकृत बांधकामावर चालतोय. आणि त्याचे म्होरके जे बोलतात ना गँग ऑफ डोंबिवली, असं नाही आहे. डोंबिवली बदनाम करू नका. डोंबिवलीत गोल्डन गँग आहे, गँग ऑफ डोंबिवली तुमच्या हिशोबाने आहे, पण त्या गँगचा म्होरक्या ठाण्यात राहतो. तुम्ही या सगळ्या गोष्टी या डोंबिवलीकरांनी आता लक्षात ठेवायला पाहिजे. आम्हाला याच्यात राजकारण आणायचं नव्हता, संवेदनशील विषय, परंतु जो प्रकार चालू आहे तो या लोकांना उघडं पाडल्याशिवाय बंद होणार नाही. तो सातत्याने असाच चालू राहील आणि हा कुठेतरी थांबावा ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. ह्याच्यात जो रजिस्ट्रेशन ऑफिस आहे तो मुख्य आरोपी करायला पाहिजे त्यांना खरं तर.
रजिस्ट्रेशन ऑफिस आहे, परत पंतप्रधान आवास योजनेचं ह्यांना जो निधी आलेला तो कसा आला, त्याच्यात पण कोणाला काय टक्केवारी दिली आहे का? KDMC टक्केवारीशिवाय काय होत नाही आहे, हे सत्य आहे. इथे ही जी केस ईडीकडे केली होती 2018-19ला काय माहिती मिळते, काय झालं पुढे? एक जरी माणूस उचलला, मी एकाचं नाव सांगतो, ईडीने केस दाखल करून घ्यावं, मी एकाचं नाव सांगतो, त्याला थोपटला, अख्खी चेन बाहेर नाही आली तर फुकट. परंतु हे उगीचच कोणाची नावं अशी जाहीर करून जर काय होणार नसेल तर आम्ही का बदनाम होऊ त्याच्यानी, आम्ही का दुश्मनी घेऊ? खरोखर सरकारची प्रामाणिक इच्छा असेल ह्या प्रकरणात आम्ही सर्व प्रकारे त्यांना मदत करायला तयार आहोत. कोणी माहिती देणार असेल नसेल, आम्ही प्रत्येक सगळी माहिती द्यायला तयार आहोत. रजिस्ट्रेशन कोण करायचे, रजिस्ट्रेशनचं इथले काय कमिट्या होत्या, कसे पैसे जायचे राजकीय नेत्यांना, हे सर्व सांगायला आम्ही तयार आहोत. आपल्या माध्यमातून मला फडणवीस साहेबांना विनंती आहे की याचा गुन्हा कुठेतरी चांगल्या एका ठिकाणी दाखल करा, ठाण्यात दाखल करून होणार नाही ते. तुम्ही चांगल्या संस्थेला द्या, ED दुसरा कुठला SIT, वेगळी SIT करा. इकडचेच गेलेले पोलीस अधिकारी तिथे त्यांच्या ताब्यात देऊन ते होणार नाही आहे, ते पण यांच्यात कच्चे बच्चे आहेत. त्यामुळे तुमची जर प्रामाणिक इच्छा असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या बरोबर या नेक्सस उद्ध्वस्त करायला आम्ही तयार आहोत, इथली माहिती द्यायला तयार आहोत. सर्व माहिती एकदम सोपं आहे काम, हे काय उघड गुन्हे घडता येते, हे काय लपून केलेलं किंवा प्लॅनिंग केलेलं नाही आहेत. एक दोघांना आणलं आपोआप सगळी चेन माहिती पडेल, कोणी कुठे किती मलिदा कमवलेला आहे, कोणाचे किती फ्लॅट्स कुठे घेतलेले आहेत, सगळ्या माहिती आहेत. परंतु जर सरकारची प्रामाणिक इच्छा असेल तर आम्ही यापुढे सरकारला मदत करायला तयार आहोत. ज्या लोकांना 65 लोकांना जे दिलासा द्यायचा आहे, त्यांना जी काय मदत करायची असेल किंवा कन्झ्युमर फोरम पुढे जायचं असेल, कारण शेवटी त्यांची फसवणूकच झालेली आहे, रेराच्या माध्यमातून ही त्यांची फसवणूक झालेली आहे. ज्या अधिकाऱ्याच्या सह्या ते दाखवत आहेत त्याची साधी सिग्नेचर व्हेरिफिकेशन तरी केलेलं आहे का त्यांनी केस केलेली असताना? या गोष्टी तपासायला लागतील. तुम्हाला माहिती आहे, मी एका <clears throat> बिल्डिंगचा एक आपला दत्तनगरला एक ध्वज आहे, राष्ट्रध्वज तिथे एक बिल्डिंग होती, ती दोनदा तोडली. मी सुद्धा एकदा तिच्यावर ऑब्जेक्शन, परत उभी कशी राहिली? रेराची चुकी आहे ती. तर या अधिकाऱ्यांवर दबाव येतो. मी असं नाही बोलत की अधिकारी सगळ्या सरसकटच हे करतात, काही बाबतीत त्यांना दबाव पण येतो, काही बाबतीत हे अधिकारी लबाड पण आहेत. प्रत्येक वॉर्डातल्या वॉर्ड ऑफिसरला नेऊन जर यांनी पोलिसांनी उलटा करून विचारलं ना, सगळी माहिती यांच्या पुढे येईल. पण ती करायची इच्छाशक्ती जर सरकारकडे असेल तर हे प्रकार थांबतील, नाहीतर हे प्रकार असेच चालू राहतील. त्यामुळे आम्ही लोकांना खोटा दिलासा देऊ शकत नाही. आमची प्रामाणिक इच्छा आहे, हे आरक्षित प्लॉट जे आहेत याच्यावर गार्डन व्हावेत, याच्यावर शाळा व्हाव्यात, डोंबिवलीत अनेक लाखो लोक आहेत, त्यांना याचा दिलासा मिळावा. आज मुलाला घेतलेली सायकल तर रस्त्यावर चालवू शकत नाही, ही परिस्थिती आहे डोंबिवलीत. तर मला वाटतं डोंबिवलीतल्या जनतेने याच्यावर बोलायला पाहिजे. काही लोक बोलायला लागलेत की आपल्या शहराचं एक मृत शहर बनवून ठेवलं आहे, हा शहर कुठेतरी सुनियोजित करायचा असेल तर आता आवाज उठला आहे, तुम्ही याच्यावर लोकांनी उठाव करायला पाहिजे. नुसतेच कोणी मोर्चे बिर्चे काढून हे राजकीय मोर्चे काढण्यात काय पॉईंट नाही, याच्यात काय होणार नाही आहे. याच्यात कोणतरी कोणाला तरी झाकायचा प्रयत्न करेल. माझ्या माहितीप्रमाणे माननीय संदीप पाटील जे याचिका करतील ते परत याच्यावर काहीतरी याचिका टाकणार आहेत. त्याच्याने काही दिलासा मिळेल का बघू. त्यांच्यासोबत राहून किंवा त्यांना कन्व्हिन्स करून या लोकांना दिलासा कसा देता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्याचसोबत त्यांना काही आर्थिक मदत लागली ती आम्ही करू. परंतु हा फक्त मी बोलल्याप्रमाणे सुरुवातीला हा हिमनगाचा एक टोक आहे. या गोष्टी वारंवार होत राहतील, या डोंबिवलीत होत राहतील, या दिव्यात होत राहतील, या कल्याण लोकसभा क्षेत्रात होत राहतील. त्यामुळे नगर भकास खातं का विकास खातं जो काय आहे तो काय याच्यावर लक्ष देईल की नाही आम्हाला डाऊट आहे. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या प्रकरणात लक्ष घालावं यासाठीच आपल्यासमोर आलो होतो. आपले काही प्रश्न असतील तर विचारा. सगळे अधिकाऱ्यांपासून आम्ही राजकारणी सगळे जबाबदार आहोत याला. या बिल्डिंग काय एका दिवसात उभ्या राहत नाही. आज तुम्ही बघा ना, इतर पक्षातले विशेषतः एका गटात प्रवेश केलेले जे बिल्डर आहेत किंवा जे पदाधिकारी म्हणून मिरवत आहेत त्यांच्या किती अनधिकृत बिल्डिंग आहेत, ते का गेलेत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ते. आणि नुसत्या 1000 बिल्डिंग नाही, आग्यार समितीत तर मला वाटतं 80,000च्या वर काहीतरी मिळकती फ्लॅट्स असतील, हे सगळे आलेले आहेत. या सर्व गुंडाळून बासनात गुंडाळून ठेवलेले आहेत. साध्या साध्या गोष्टी. आता इथला पलावा जंक्शनचं एक साधी गोष्ट आहे, त्यांना मोबदला द्या आणि ते तोडून टाका. रोज लोक अडकत आहेत, ॲम्ब्युलन्स अडकत आहेत, शाळकरी अडकत आहेत, कोणाला काही पडली नाही आहे. आमचं म्हणणं हेच आहे की हे सर्व हे राजकीय लोकांनी थांबवलं नाही तर हे थांबणार नाही. राजकीय वरद असल्याशिवाय शक्य नाही आहे. आणि हे जे सत्ताधारी हेच याच्यात भागीदार आहेत. त्यामुळे त्यांनी किमान या 65 बिल्डिंगचा जो आता विषय आहे, त्या पोरांच्या 10वी 12वीच्या परीक्षा आहेत, त्या अनुषंगाने विचार करून काहीतरी दिलासा द्यावा. सलमान खानच्या इथे किंवा इतर सेलिब्रिटीच्या इथे काय घडलं, टंकन गाडीत बसून जाताना आज पालकमंत्री आहेत, नगरविकास मंत्री आहेत, एकनाथ शिंदेने इथे यायला नको. इथे लोकांचं काम केलं तो पुण्य जास्त का डुबक्या मारून पुण्य तुमचं कमी होणार आहे, वाढणार आहे. त्यामुळे माझी त्यांनाही विनंती आहे, पालकमंत्री म्हणून तरी इथे या, जरा बघा तुमचे धेंडे काय करतात इथे, सगळे वाट लावून ठेवली आमच्या शहरांची. त्याच्यात राजकारण व्हायचा विषय येत नाही खरं तर. लोक स्वस्तात घरं मिळतात म्हणून घेतात बिचारे, त्यांना माहिती आहे तुटणार नाही आहेत, कारण सर्रास आहेत. त्यांनी एक जुगाड बोलू शकतो आपण, खेळलेला असतो आयुष्याचा आणि बिचारे देशोधडीला लागतात. सर्वात जास्त शाप या लोकांचे लागतील यांना. म्हणजे नुसत्या बिल्डिंगमधले नाही, चाळीमधले आम्ही बघतो. आडिवली, ढोकाळी, इकडे दिवा या भागात बघा किती चाळी आहेत. वरद असतं कोण, तिथले यांचे कार्यकर्ते कोण, हे तपासा. तेच म्हणतो, ज्या डुप्लिकेट सह्या झाल्या त्या तपासल्या का? ज्या SIT पुढे केस केली होती त्यांनी ते हँडरायटिंग एक्सपर्टचा ओपिनियन घेतला आहे का त्याच्यात? आणि रेराचा एक लूपहोल होता, त्याचाच फायदा यांनी घेतला ना. रेराला याचा मेल येतो, हे तिकडनं कन्फर्मेशन पाठवतात, असं सगळं होतं. पण ह्या जर बिल्डिंगना 18-19ला नोटीस गेली होती, तुमच्या जी माहिती मिळते त्याप्रमाणे या बिल्डिंग काय एका दिवसात वर नाही आल्या. मग याला वॉर्ड ऑफिसर पण जबाबदार आहे ना. सगळ्यात मुख्य पहिला जबाबदार असतो वॉर्ड ऑफिसर, त्यानंतर ही चेन चालू होते. आजही त्या अधिकाऱ्यांकडे रहिवासी गेल्यावर त्या बिल्डर लोकांना फोन करतात, आलेत जरा सांभाळा त्यांना. हा एकदाच काय तो हेलकोट करावा लागेल, त्याशिवाय होणार नाही. नाहीतर हे प्रश्न असेच राहत राहतील. लोकांना नुसते खोटं आश्वासनं देऊन आमच्यासारखे तरी राजकीय पक्ष मदत करू शकत नाही पाहिजे तशी. त्यांना लिगल काय असेल ते आम्ही देऊ शकतो, परंतु आमच्याकडे सत्ता नाही आहे. माझ्याकडे काही लोकं आलेली, त्यांना बोललो माझ्याकडे आलात, त्यांना समजलं तर उद्या तोटायची बिल्डिंग ते आज तोडतील, त्याच्यात पण राजकारण करतील. त्यामुळे तुमच्या पाठीशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. तुमच्यावर जेव्हा वेळ येईल तेव्हा नक्की तुमच्याबरोबर आहे, परंतु आत्ता तुम्ही तुमच्या परीने करून घ्या, कारण सरकार आम्ही नाही आहोत, सरकार ते नाही. ईडीकडची केस अशी संपत नाही, ती केस ओपन असेल. मी तेच बोललो ना की माननीय गृहमंत्र्यांनी त्याच्यात लक्ष घालावं आणि ही चेन परत तिकडे बोलवून एकाच हे 2 दिवसात ते नाही काढले, ईडी येते, सगळ्यांचे अकाउंट्स आणि सगळे धागेदोरे हे करतील. आज जे प्लान जे गरीब शेतकऱ्याचे किंवा अशाच काही लोकांच्या नावावर पास करून त्यांनी हे केलेले आहेत, याच्यातले मेन कोण सूत्रधार आहेत आणि यांचे आका कोण आहे सगळं समोर येईल, पण ते करायला पाहिजे. आहेत ना, बघा ना तुम्ही, AK DK सगळे बॅनरवर दिसतील तुम्हाला शिंदे गटाच्या पदाधिकारी आहेत ते यांचे. आणि ह्याच लोकांना राबवलं ना. माझा अनुभव मी स्वतः सांगतो ना, दुसऱ्यांचा कशाला सांगू. माझ्याकडे येऊन सांगतात ना की नाही मदत करू शकलो, आमच्या बिल्डिंग तोडतील, आम्हाला दम दिला. बघू 2-4 कोणी आले तर आणेन तुमच्यासमोर, पण मला नाही वाटत अजून येतील.